नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना.
हा व्हिडिओ यूट्यूबवर जाते, लक्षात ठेव.
तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अद्रकचा हलवा. तर कसा करायचा आणि त्याचे काय काय फायदे आहेत हे मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर पाहायला विसरू नका. खूप फायदेमंद हा आजचा व्हिडिओ होणार आहे, तर नक्की पूर्ण पहा. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया.
इकडून.
तर इथे मी अद्रक घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे चांगल्या स्वच्छ पाण्याने आणि पुसून घेतलेली आहे.
येऊ नका ना. लागणार
तर आता इथं लोखंडाची कढई घेतली आहे आणि एक किसणी छोटीवाली.
इकडून.
तर त्या किसणीने आता मी अशा तऱ्हेने अद्रक किसून घेते. तर आपला मी एक आला अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो तेवढंच मी करून दाखवणार आहे.
कट केलं पाहिजे.
तर मी सकाळी थोडीशी अद्रक करून बघितली, कारण की रात्रभर मला खूप त्रास झालेला होता खोकल्याचा आणि दम पण भरून येत होता आणि कफ खूप छातीमध्ये दाटलेला होता. तर सकाळी उठल्याबरोबर जे मी काम केलं ते पहिले या अद्रकचा हलवाच बनवलेला होता आणि तो खाल्ला आणि मला 5 मिनिटात आराम मिळाला, कफ पूर्ण गायब झाला. तर असा मी दम जरी असा टाकत होती ना, तर मग छातीमध्ये असा खरखर आवाज येत होता, एवढा कफ दाटला होता. तर आता ना मी म्हटलं मग मला आराम पडला 5 मिनिटात.
पटकन बंद कर.
तर मग मी म्हटलं की आता ना मी ही रेसिपी माझ्या यूट्यूबवरती टाकतेच, म्हणजेच मला जसा फायदा झाला तसा इतरांना पण त्याचा फायदा होईल, म्हणून मग मी ही रेसिपी आज मी
मला दाखवशील लगेच. हाय.
माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, जास्त काहीच करावं लागत नाही. फक्त आपल्या घरात तर किचनमध्ये एक अद्रक असतेच आणि गूळ पण असतेच.
आवाज दिसू राहिला इथून.
तर ह्या दोन पदार्थ वापरूनच आपल्याला अद्रकचा हलवा तयार करून घ्यायचा आहे.
पण कढई आहे, टेन्शन नका घेऊ.
पहिले मी म्हटलं की सकाळी उठल्याबरोबर म्हटलं की आता अद्रकचा चहाच पिते, पण मग नंतर विचार केला की नाही, अद्रकचा चहानं काही एवढ्या लवकर फरक पडणार नाही.
हे स्पीडमध्ये नेलं थोडीशी.
तर मग मी ना म्हटलं की गूळ आणि अद्रक मिक्स करते आणि त्याची मस्तपैकी अशी
You are डॉक्टर ना?
गोळा तयार करते आणि तो खाते. तर मग अशा तऱ्हेनं मी अगदी सोप्या पद्धतीने मस्तपैकी
पाणी सुटत आहे. चांगला असा भाजून घेऊ मंद आचेवर.
खोकल्यावर इलाज केलेला आहे.
छान अशी उकळली, आता काढून घेऊ आपण.
तर तो पण घरच्या घरीच.
याला थंड होईपर्यंत
तर
5-10 मिनटं.
अशा तऱ्हेनं
पूर्ण
तर अद्रक किसून घ्यायची आणि नंतर कढईमध्ये गूळ टाकून थोडासा गूळ, कारण की अद्रक ही गरमच तिखट असते, तर त्यामध्ये मी थोडा जास्तच गूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला खाण्यास जरा चांगला चांगला लागेल,
खाणार आहेस की टाकणार आहेस?
बंद करायचा आहे.
कारण की अद्रक तिखट असते, तर तशी आपल्याला अद्रक जात नाही, तर गुळासोबत चालली जाते. तर मग कढई घेतली, कढईत किसून घेतली अद्रक आणि नंतर त्यामध्ये थोडासा गूळ टाकला आणि मग नंतर तो कढईमध्ये मंद आचेवर अशा तऱ्हेनं भाजून घेतला.
अब इसको ठंडा होने दो.
तर भाजल्यावर हा बघा अशा तऱ्हेनं तयार झालेला आहे आणि थोडं उकळी येईपर्यंत मंद आचेवर एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर मग तो थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. तर अशा तऱ्हेनं त्याचा हलवा घांस आपला म्हटलं अद्रकचा हलवा तयार होऊन जाते. तर हा काही जास्त खात नसतात, अगदी थोडा प्रमाणात खात असतात.
भरपुरी शिरा तयार झालेला आहे.
छोटासा आपला मसाल्याच्या डब्याचा छोटासा चमच असते ना, त्या चमच एक चमच सकाळ संध्याकाळ जरी आपण खाल्ला ना, तर आपला कफ, खोकला, सर्दी असे खूप सारे फायदे आहेत जे याने बसून जातात आपले.
मस्त अशी वडी तयार होते.
तर अशा तऱ्हेनं मी अद्रकचा हलवा आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटला? आणि थोडा थोडा मी मुलांना पण दिलेला आहे. तर थोडे नाही नाही म्हणत होते, कारण की त्याची चव जरी तिखट असली तरी त्याचे फायदे खूप छान आहेत. तर अशा तऱ्हेनं मुलांना पण दिला आणि मी पण खाल्ला आणि थोडासा करून ठेवला, तर तो आता 4-5 दिवस तरी मला सकाळ संध्याकाळ जाणार पुरेल एवढा आहे आणि लागला तर मग मी अजून बनवेल. आणि थंडीच्या दिवसात हा खाल्लाच पाहिजे, खूप आपल्या शरीरासाठी हा खूप छान फायदेमंद आहे.
आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर हा हलवा आहे. आणि त्यामध्ये थोडाशी हळद पण टाकायची, म्हणजे अजूनच चांगला आपला हलवा चांगल्या तऱ्हेनं होऊन जातो. हळद पण ही खूप छान चांगली आहे, हळद पण खाल्ली पाहिजे. तर मी हळद सांगायची विसरली होती, म्हणून आता सांगत आहे की यामध्ये थोडीशी मी हळद पण टाकलेली आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
आणि इथं बघा मुलं कशी नखरे करतात ती.
अशी करतो
तर असे नाही नाही म्हणतात पण घेतात, कारण की त्यांना पण माहीत
करायचं होतं काही ठेव.
एक असं एक चमच असं इकडे तर दाखव.
आहे आई जे देते ती चांगलंच देत असते. कारण की त्यांची तब्येत बिघडली की मग ते स्वतःहून म्हणतात की आई तू केलेलं औषध
एक चमच घेऊन एक ट्रेनवर तर मस्त
मस्त आहे.
दे बरं करून औषध.
आहे. सगळा घे. चॉकलेट कशी खातात तशी ट्रिपल घेऊन घे.
कारण की माझी औषध त्यांना पण माहीत आहे, घरगुती असते.
हा ना, हे इकडं, हा इकडं घे.
आणि मी कधीच दवाखान्यामध्ये जात नाही, माझा आजार जो आहे तो मी घरीच बसत असते.
घे इकडे वळलं आहे.
हा ना, खाऊन घे पूर्ण. इकडे तर दाखव.
तर एवढ्या वर्षात मला तरी आठवत नाही की मी कधीतरी दवाखान्यामध्ये गेले म्हणून, कारण की मी घरीच उपचार करत असते.
घ्या. एक चमच घेऊन घ्या, मस्त आहे.
बरं बरं.
असे तर
होममेड, कारण की सगळी औषधे
हां.
काही खोकल नाही.
आपल्या घरीच असते किचनमध्ये.
मस्त.
मस्त आहे एकदम. एकदम खोकला बसला.
<laughs>